तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Shivchhatrapati Shivaji Maharaj यांच्या शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी सर्व समाजातील कार्यकर्ते एकत्रित येऊन पक्ष संघटना बाजूला ठेवून फक्त आपण शिवरायांच्या विचाराचे पाईक आहोत हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून शिवरायांच्या स्वराज्यात 18 पगड जातींना आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन एक आगळा वेगळा आणि भव्य दिव्य स्वरूपाचा शिवजन्मोत्सव सोहळा आपल्या साक्षीने साजरा करण्यात येत असून या भव्य दिव्य सोहळ्याचे आपण आहोत पूर्व साक्षीदार. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, सर्वसमावेशक, सहिष्णू राजा म्हणून भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रीय इतिहासावर महत्त्वपूर्ण ठसा उमटवून शत्रूविरुद्ध लढ्याकरता Maharashtra संपूर्ण देशातील डोंगर दर्यामधील अनुकूल असलेली गनिमी काव्याची पद्धत वापरून त्यांनी तत्कालीन विजयापूरची आदिलशाही, ahamadnagar ची निजामशाही आणि बलाढ्य मुघल साम्राज्यशाही विरुद्ध लढा दिला आणि हिंदवी स्वराज्याचे बीजारोपण केले. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाहीचे साम्राज्य बलाढ्य असले तरी Maharashtra त त्यांनी सगळे भिस्त स्थानिक सरदारांवर आणि किल्लेदारांवर होते. ते सरदार किल्लेदार सामान्य जनतेवर अन्याय व अत्याचार करत असत. त्यांच्या या हुकुमशाही राजवटीतून सामान्य जनतेची सुटका व्हावी म्हणून महाराजांनी रयतेच्या मनातले हिंदवी स्वराज्य उभे केले आणि उत्तम कुशल शासनाचे एक उदाहरण आजच्या पिढीसमोर उभे केले. अशा श्रीमंत श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंचवटी शिवजन्मोत्सव समिती 2024च्या समितीकडून बाबासाहेब मामा राजवाडे, उल्हास धनवटे, अजय बागुल, नरेश पाटील, अंबादास खैरे, सचिन ढिकले, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, निलेश मोरे, हर्षद पटेल, Kiran काळे तसेच सल्लागार समितीतील हरिभाऊ लासुरे, रावसाहेब कोशिरे, सुनील निरगुडे, हेमंत देवरे, महिंद्रा आव्हाड, सुशांत पुरकर, गणेश भोरे, नंदू वराडे, गणेश शेलार, अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष महेश महंकाळे, योगेश कापसे, नागेश चव्हाण, पियुष राजूरकर, खजिनदार तुषार नाटकर यासह खजिनदार राजू गरड, चिटणीस निलेश घोटेकर, भूषण शिरसाट, मयूर दाते, सरचिटणीस वीरेंद्र भुसारे, विनायक वाघ, विजय बनछोडे, संदीप शेवाळे तसेच प्रसिद्धी प्रमुख राहुल कुलकर्णी, शाहू पवार या सर्व कमिटी अंतर्गत पंचवटी येथे शिवजन्म उत्सव साजरा होणार असून यामध्ये आजी माजी खासदार, आमदार, नगरसेवक, सर्वपक्षीय प्रदेश, जिल्हा, शहर विभागीय पदाधिकारी व पंचवटी पत्रकार संघ nashik यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
शिवजयंती पंचवटी समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने आणि मंगेश धनवटे यांच्या वतीने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. दर सालाप्रमाणे, दर वर्षाप्रमाणे पंचवटी कारंजावर भव्य असं छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा दाखवण्यात येतोय. 2024 हे वर्षसुद्धा एकदम उत्साहाने आणि आनंदाने हे सर्व शिवसैनिक, या सर्व Maharashtra आतली जनता ही साजरी करणार आहे.
उत्सवानिमित्त आम्ही देखाव्याचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि देखाव्याप्रसंगी आम्ही राम मंदिराची प्रतिकृती साकारत आहोत. शिवजन्मोत्सवाचं वैशिष्ट्य असं की सर्व पंचवटीकर एकजुटीने हा सोहळा दरवर्षी साजरा करतात.
पूर्ण पंचवटीकरांनी काही वर्षापूर्वी एकत्र येऊन छोट्या छोट्या शिवजयंत्या करण्यापेक्षा एकच सर्वात मोठी शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवरायांना अभिप्रेत होता की मराठी माणूस एकत्र यावा, Maharashtra एकत्र यावा, त्याप्रमाणे एकत्र येऊन शिवजन्मोत्सव समितीची स्थापना केली. आणि यावर्षी आमचे युवा नेते आमचे बंधू गौरव गोरधने यांच्याकडे नेतृत्वाची धुरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चांगला एक नवीन शिवजन्मोत्सव सोहळा पार पडेल. आत्तापर्यंत संपूर्ण पंचवटीकरांनी हा सोहळा डोक्यावर घेतला. त्यात सर्वसामान्य लोकांपासून, गोरगरिबांपासून श्रीमंतापर्यंत सर्वजण उत्साहाने सामील झालेत. आणि ह्यावर्षीही हा दिमागदार सोहळा सर्व युवकांच्या साक्षीने, सर्वांच्या मदतीने आज पंचवटीकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा असा सोहळा आमच्या मित्र गौरव गोरधने आणि मंगेश धनवटे यांच्या नेतृत्वाखाली चांगला पार पडेल.
पंचवटी शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी पदाधिकारी तसेच सध्याचे पदाधिकारी यांच्या संयुक्त कार्याने अतिशय दिमागदार असा सोहळा पार पडलेला आहे. तरी येत्या 18 तारखेला 18 फेब्रुवारीला नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान आपण इथे सादर केलेले आहे. तसेच 19 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्येचा प्रतिकृती इथे साकारलेली आहे.
आज शिवतीर्थ पंचवटी कारंजा येथे शिवजन्मोत्सव 2024चा भूमिपूजन सोहळा पार पडला देखाव्याचा. त्यानिमित्त सर्व मान्यवर, सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या पदाधिकारी सगळे उपस्थित होते. करांना आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि देखावा बघण्याचा लाभ घ्यावा. 18 तारखेला आम्ही बानगुडे पाटलांच्या व्याख्यानाचंही नियोजन केलेलं आहे. तर व्याख्यान संध्याकाळी 8 वाजता चालू होईल पंचवटी कारंजा येथे. त्याचाही सर्व नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो.
जबाबदारी न्याय हक्काची.